काही ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, काही ठिकाणी अजूनही रस्त्याची कामं चालू आहेत, ब्रिजची कामं चालू आहेत. अतिवृष्टी झाल्यामुळं माझ्या कल्याण, माझं मुरबाड, माझं अंबरनाथ, माझं शहापूर या तालुक्यांच्या मध्ये माझ्या बळीराजाचं मोठं नुकसान झालेलं आहे. हे नुकसानीचे पंचनामे ताबडतोब कसे करता येतील याबद्दल कलेक्टरला सांगितलेलं आहे, प्रांताला, तहसीलदारला सांगितलेलं आहे. कुणाची घरं पडली, कुणाच्या घरात पाणी गेलंय, कुणाच्या घरात ओलावा आलाय, कुणाचं धान्य संपूर्ण घरातलं खराब झालंय, कुणाच्या जमिनी खरडून गेल्या, कोणत्या प्रकारची पिकं त्याची अडचणी झाली, त्याचे पंचनामे करून त्या माझ्या बळीराजाला पुन्हा उभं करण्याचं काम राज्य सरकार म्हणून आम्ही करतोय. आम्हाला दिवाळीच्या आत त्याच्याकडं ते पैसे पोच करायचे, त्याच्या अकाउंटला ते पैसे पाठवायचे. आज अक्षरशः आभाळ फाटल्यासारखं ते पाणी धोधो पडलं. प्रचंड अशा प्रकारचा थैमान पावसाने घातलं आणि त्याच्यातनं जीवितहानी झाली, मनुष्यहानी झाली, कितीतरी जनावर वाहून गेली, कोंबड्या तिकडं मेल्या, बकरी करडं त्याचं नुकसान झालं, ते वाहून गेलं. आणि पुन्हा जर माझ्या बळीराजाला उभं करता आलं नाही तर मग लाखाचा पोशिंदा उद्याच्याला काय पिकवणार, काय भाजीपाला देणार, काय फळं देणार. आणि आपली परंपरा आहे, आम्ही केंद्राचा निधी मागतोय, राज्यातून निधी देतोय. जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांना आम्ही आव्हान करतोय, ज्यांना चांगले पगार आहेत त्यांना म्हणतो दिवसात एक दिवसाचा पगार द्या. आम्ही लोकांनी एक महिन्याचे पगार आमचे आमचे दिलेले आहेत. ही गोष्ट आम्हाला केली पाहिजे, आम्ही उपकार केले नाही, ती आमची जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं भान ठेवून आम्ही त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. आणि म्हणून आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवायचा आहे, सभासद नोंदणी वाढवायची आहे, वेगवेगळ्या जाती.